नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिव्यांग बांधवाच्या जीवनावश्यक मागण्या तात्काळ पूर्ण करा. लोकसागर प्रतिनिधी, अमरावती. चांदूर रेल्वे तालुक्यातील दिव्यांग बांधवाच्या जीवनावश्यक मागण्या तत्काळ पूर्ण करा या मागणीला घेऊन अपंग जनता दलाच्या वतीने मंगळवारी चांदूर रेल्वे तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. अपंग दिव्यांग बांधवांसाठी शासनाने विविध योजना तयार केल्या आहेत. मात्र प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे दिव्यांग बांधव या योजनांपासून वंचित राहिले आहेत. त्यामुळे दिव्यांग निराधार बांधवांना अंत्योदय योजनेत समाविष्ट करून तात्काळ रेशन कार्ड वितरित करावे. दरमहा निराधारांचे अनुदान बँक खात्यात जमा करावे. दिव्यांग बांधवांना रोजगार हमी योजनेतील काम देण्यात यावे. निराधार योजनेचे प्रलंबित प्रस्ताव तत्काळ निकाली काढण्यात यावे. बोगस दिव्यांग प्रमाणपत्र देणाऱ्या कर्मचाऱ्यावर कारवाई करावी. या सर्व मागण्याचे निवेदन तहसीलदार यांना देण्यात आले. यावेळी निकिता मेश्राम, देवानंद गवई, पूजा वानखेडे, अभिमन्यू गडलिंग, हिरामण बंड, मीरा चौधरी, आकाश मेश्राम आदी उपस्थित होते. अपंग जनता दलाची मागणी. धन्यवाद.